जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
राज्यातील गुन्हेगारी वाढल्याची चर्चा असताना तुळजापूर शहरात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. येथील एका पोलीस कॉन्स्टेबलच्या मुलीने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार तुळजापूर शहरातील पोलीस क्वार्टर एस टी कॉलनीत या अल्पवयीन मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. सारिका शिकारे असे आत्महत्या करणाऱ्या मुलीचे नाव असून ती पोलीस कर्मचाऱ्याची मुलगी होती. गेल्या काही महिन्यापासून ओंकार कांबळे हा तरुण तिला त्रास देत होता. माझ्यावर प्रेम कर, माझ्याशी लग्न कर, नाहीतर सोशल मीडियावर तुझी बदनामी करेन अशी धमकी ओंकार कांबळे यांनी सारिकाला दिली होती. तसेच तू माझ्याशी लग्न केले नाही तर तुला बंदुकीने मारेन असेही त्याने सारिकाला धमकावले होते. या सगळ्या त्रासाला कंटाळून सारिका शिकारे हिने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये ओंकार का ओंकार कांबळे तसेच नगिना शशिकांत पंडागळे या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोशल मीडियावर बंदूक घेऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणारा व्हिडिओ व्हायरल केल्याने आरोपी ओंकार कांबळेवर पूर्वीही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आता पोलीस पुढे काय कारवाई करणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.